फक्त पाच ब्रेड आणि सकाळचा टेस्टी आणि हेल्दी नाश्ता. असा हा नाश्ता बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी स्वतःसाठी पण सकाळचा नाश्ता बनवू शकता. आणि फक्त ब्रेड वापरून आपल्याला बनवायचे, त्यात वेगळं आपल्याला असं काही ॲड करायचं नाही आहे. झटपट होतो, मोजून पाच मिनिटात होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतले आहेत ब्रेड. तर ही ब्राऊन ब्रेड आहे, याऐवजी तुम्ही व्हाईट ब्रेड घेतले तरीही चालेल. कुठलेही वापरा, जे घरात असतील ते ब्रेड घ्यायचे, चवीत काही फरक पडणार नाही. तर मी एकूण पाच घेतले आहेत. पाच ब्रेडचा नाश्ता दोन ते तीन व्यक्तीकरता भरपूर होतो, पण जर तुम्हाला जास्त करायचं असेल तर जास्त ब्रेड घेतले तरीही चालेल. तर इथे ब्रेडच्या कडा आपण तेवढ्या कापून घेऊया, ते आपल्याला नको आहेत. व्हाईट ब्रेड वापरला तरीही चालेल. तर इथे मी पूर्ण कडा कापून घेतलेल्या आहेत आणि आता आपण हे घालायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. डायरेक्ट असे घातले तरीही चालेल, थोडेसे तोडून घातले तरीही चालेल. आणि असा हा नाश्ता बनवून तुम्ही मुलांना द्या, मुलांना मस्त आवडेल, कारण एक ब्रेड आहे, ब्रेड हे मुलांना आवडतंच आणि ब्रेड आपल्या घरात असतंच, वेगळं असं काही आणायची गरज पडणार नाही. आणि सकाळी नाश्त्याला काय बनवायचं जर प्रश्न पडला तर फ्रीजमधून असा हा ब्रेड काढायचा आणि मस्त असा नाश्ता बनवायचा. तर आता हे मी घातलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर यात आपण घालायचं दही. दही घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आपण यात आणि नंतर यात आपण घालायचं एक चमचाभर साखर. आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे घट्टच ठेवायचं, पातळ करायचं नाही अगदी. त्यामुळे हे जे बॅटर आहे हे असं आपल्याला घट्टच हवं आहे. आता हे एका भांड्यात आम्ही काढून घेतलेलं आहे आणि यात आपण आता घालायची थोडीशी चिली फ्लेक्स आणि थोडंसं आपण यात घालूया गरम मसाला आणि मीठ. एवढंच वापरायचं, त्यापेक्षा जास्त नाही. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आपण. मसाले कुठलेही वापरायचे नाही, यात अजून काही आपल्याला ॲड करायचं नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर थोड्याशा भाज्या तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे आपला नाश्ता हा टेस्टी होईल. आता यात अगदी दोन चिमूटभर आपल्याला इनो घालायचा आहे, इनो किंवा खायचा सोडा जे घरात असेल ते, फक्त दोन चिमूटभर, त्यापेक्षा जास्त नाही. थोडंसं पाणी घालायचं आणि एकदा हे फिरवून घ्यायचं. तर आता आपण यात तांदूळ, डाळ काहीही वापरलं नाही आहे, त्यामुळे हे बॅटर घट्टच ठेवायचं. तर हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवर ठेवलं आहे मी एक तवा, त्यावर लावायचं तेल, अगदी थोडंसं तेल आपण लावायचं आणि चमचाभर बॅटर त्यात घालायचं. परत सांगते की हे बॅटर अगदी घट्ट ठेवायचं, पातळ करायचं नाही, कारण आपण तांदूळ डाळ काही वापरले नाही, फक्त ब्रेड आहे, ब्रेड आणि फक्त ब्रेड. आणि हलकंसं आता पसरून घ्यायचं, गॅस मिडियम ठेवायची, वरनं कांदा घालायचा बारीक कापलेला, नंतर थोडेसे आपण त्यात घालायचे टोमॅटो बारीक कापलेले आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. अजून काही भाज्या तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याही त्याच्यावर ॲड करू शकता, म्हणजे आपला जो नाश्ता आहे तो अजून जास्त टेस्टी होईल. कढईने थोडंसं आपण तेल सोडायचं, म्हणजे दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित तो भाजला जाईल. दोन एक मिनिट असंच मीडियम गॅसवर याला ठेवायचं आणि नंतर याला आपण पलटून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने पलटवायचं आणि हे थोडे जाड करायचे, पातळ करायचे नाही, कारण हे फक्त ब्रेड वापरलेली आहे आपण यात.
आणि कलर बघा किती सुरेख आलेला आहे. तर दुसऱ्या साईडनी पण आपण हे भाजून घेतलं आहे. मस्त दोन्ही साईडनी भरपूर मस्त कलर आला आहे, सोनेरी रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. आणि दुसरा पण मी एक असाच केला आहे. मस्त दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायची आणि थोडे जाड करायचे, पातळ करायचे नाही. तर हा सुद्धा आपण काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता अगदी पाच मिनिटात आणि ब्रेडचा, फक्त ब्रेडचा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा.